Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोतवाली व tofkhana police ठाण्यात तडजोड करणाऱ्या पोलिसांची गँग सक्रिय, आमदार संग्राम जगताप यांची पोलीस अधीक्षकांकडे चौकशीची मागणी. शहरातील कोतवाली व tofkhana police ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाली असून अवैध धंदे, खून, चोऱ्या आणि दरोड्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या परिसरातील काही पोलीस कर्मचारी तडजोडी करून अवैध धंदे चालवणाऱ्यांना अभय देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार संग्राम जगताप यांनी आज चोवीस मार्च रोजी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन कोतवाली व tofkhana police ठाण्यातील निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत सांगितले की सामान्य नागरिक न्यायासाठी पोलीस ठाण्यात जातात, मात्र त्यांना योग्य न्याय मिळत नाही. काही पोलीस अधिकारी व कर्मचारी तडजोडी करून गुन्हेगारांना अभय देतात, त्यामुळे या ठाण्यांची सखोल चौकशी करून कठोर कारवाई करण्याचे गरजेचे आहे. यासोबतच बस स्टँड परिसरात रात्री अपरात्री दाढी व टोपीवाल्यांची फिरणाऱ्या संशयित हालचाली करणाऱ्या नागरिकांची तपासणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नेमकं आमदार संग्राम जगताप काय म्हणाले ते पाहूया. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरामध्ये दोन्ही पोलीस स्टेशन हद्दी असतील, कोतवाली असो किंवा tofkhana police station असो, या हद्दींमध्ये सातत्याने काही वेगवेगळ्या प्रकारे दरोड्याचा प्रयत्न असेल, काही दरोडे सुद्धा झालेले आहेत. पण याच्यामध्ये पोलीस रात्रीचं जे गस्त असतात ते पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक भागामध्ये कुठेतरी पोलीस रात्रीच्या वेळेला फिरायची, तिथं रजिस्टर असायचं, काही कॉलन्या असतील, काही सोसायटी असतील, काही एखादा चौक असेल आणि तिथं नोंद करायची, आम्ही या चौकमध्ये येऊन गेलो. पण आता आता अलीकडच्या काळामध्ये तसं कुठेही पाहायला मिळत नाही. तसं बीट मार्शल ही एक वेगळी यंत्रणा पोलीस खात्याकडनं वा चालवली जायची शहरामध्ये, की संध्याकाळी पाच सहा नंतर जेव्हा आमच्या माता भगिनी बाजारपेठेमध्ये जात असतील, कुठं कुणी एखाद्या विरंगुळा म्हणून एखाद्या उद्यानामध्ये जात असेल किंवा कुणी संध्याकाळच्या वेळेला फिरायला जात असेल, तर त्यावेळेला देखील पोलिसांची एक बीट मार्शल यंत्रणा असायची की जर कुठलाही अनुचित प्रकार झाला, महिला भगिनी छेडछाड झाली किंवा जर कुठलं चेन स्नॅचिंग झालं तर लगेच ते पथक त्या ठिकाणी जायचं. आणि अलीकडच्या काळामध्ये ते देखील आपल्याला कुठं तसं बीट मार्शल पथक आपल्याला फिरत असताना पाहायला मिळत नाही. आणि म्हणून कुठेतरी आज पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सांगितलं की की एकदा तुम्ही जसं आज आपण पाहतो की काही वेळेला आपण ऐकलं जायचं की रात्री अकराला बंद केलं जातं, पण आता नाईटला परवानगी दिली का हे सुद्धा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे की रात्री तीन तीन वाजल्यापर्यंत, चार चार वाजल्यापर्यंत शहरामध्ये वर्दळ दिसती. काही वेगळ्या विचाराचे लोक रात्रीचे तीन तीन वाजता स्टँडवर फिरतात. तारकपूर स्टँड असेल, पुणा बस स्टँड असेल, मायवडा बस स्टँड असेल, हे काही वेगळ्या विचाराचे लोक आहेत. यांचं काय काम असतं रात्री तीन तीन वाजता स्टँडवरती? हे कुठल्या तरी वेगळ्या भागामध्ये राहतात, स्टँडवरती कशा करता येतात? हे सगळे दरोडेखोर लोक आहेत, यांना पोलिसांनी उचलला पाहिजे, यांच्या गाड्याचे कागदपत्र तपासले पाहिजे. त्या गाड्या कुठल्या आहेत, हे बिगर नंबरच्या गाड्या असतात, तीन तीन चार चार जण या गाडीवर फिरतात.
आणि ते ओळखू येत नाहीत. कॅमेरामध्ये दाड्यावाले लोक असतात, ते ओळखू येत नाहीत कोण हा मनुष्य आहे. त्यामुळे या लोकांची तपासणी झाली पाहिजे, पोलिसांनी ती गस्त वाढवली पाहिजे. आणि दोन्ही पोलीस स्टेशनचे जे प्रमुख अधिकारी आहेत यांच्या भोवतानी जे काही कर्मचारी गोळा झाले आहेत हे फक्त अवैध धंद्याशी संपर्क असणारे लोक आहेत. यांचे वेगवेगळे पुरावे आमच्याकडे आहेत. ते पी आयला कुठेतरी जेवायला घेऊन जातात आणि तिथं लोकांच्या डिलिंग करतात. त्यामुळे पोलीस अधीक्षक साहेबांना आम्ही सांगितलं की यांच्या देखील तुम्ही जर यांच्यावर कारवाई नाही केली, यांच्या बदल्या नाही केल्या तर यांच्या विरोधामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारे कोणाचा टार्गेट नाही, पण इथं हे वेगळ्या प्रकारचे काही संबंध प्रस्थापित करण्याचं काम ते kotwali police स्टेशनचे निरीक्षक दराडे साहेब असतील किंवा tofkhana police स्टेशनचे निरीक्षक कोकरे साहेब असतील, ते दोघांच्या बाबतीमध्ये फक्त त्यांच्या बाजूने जो कर्मचारी वर्ग आहे हा सगळा एक वेगळ्या काहीतरी आर्थिक तडजोडी करणारा वर्ग निर्माण झाला आहे. आणि त्याच्यातनं आज आमच्या साईनगर सारखा परिसर असेल, बुडगाव रोडचा परिसर असेल, सावडी भागातला परिसर असेल, नागापूर बोलेगावचा परिसर, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे वेगवेगळे रॅकेट हे तयार झालेत. आणि पोलीस याच्याकडे हे कर्मचारी जे फक्त कलेक्शन वरती फिरतायत तर यांनी कुठेतरी हे चोऱ्या करणारे, चेन स्नॅचिंग करणारे, दरोड्याचा प्रयत्न करणारे जे प्रकार आहेत याच्यावरती कुठेतरी आज बंधन घालण्याची आवश्यकता आहे. म्हणून गेल्या काही महिन्यापूर्वी आपण जर पाहिलं तर साईनगर भागामध्ये सेलोतांच्या घरी दरोडा झाला. आज परवा दिवशी आपण जर पाहिलं तर चेंगड्यांच्या घरी तिथं दरोड्याचा प्रयत्न करण्याकरता काही दरोडेखोर आले, पण सुदैवानं ज्यावेळेला त्यांना जाग आली तर त्यांनी लगेचच इतर सहकाऱ्यांना फोन केला, रात्रीच्या वेळेला फोन केला, तिथं नागरिक जमा झाले आणि दरोडेखोरांनी जी गाडी चार चाकी गाडी तिथं आणली तिथे सोडून त्यांना पळ काढावा लागला. फक्त नागरिकांना सतर्क, पण याच्यामध्ये कुठल्याही पोलिसाचं योगदान ते दरोडेखोर पळून लावण्यामध्ये नव्हतं. पोलीस तिथं तासभराने आले आणि ह्या लोकांना स्वतःचा जीव वाचवा लागला. म्हणून अशा प्रकारे हे पोलीस अधिकाऱ्यांवरती देखील आणि यांच्या ज्या पोलीस लोकांच्या जे गँग तयार झाल्यात यांच्यावर कुठेतरी कठोर कारवाई करण्याची मागणी आज पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांच्याकडे मी केलेली आहे. जर राकेश ओला साहेबांनी जर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची जर बदली केली नाही, कारवाई केली नाही तर त्यांच्या विरोधामध्ये लोकशाही मार्गाने कुठलं तरी आंदोलन आम्हाला उभारावं लागेल, राज्य सरकारकडे यांच्या लेखी स्वरूपात तक्रारी करावं लागेल. त्यामुळं पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेबांनी आमची विनंती मान्य करावी. हे जे काही निरीक्षक या ठिकाणी नेमलेले आहेत हे लोकांच्या संरक्षणाकरता नेमलेत का इतर रस्त्याने लुटमार करायकरता नेमलेत याचा देखील प्रश्न आज जनतेच्या मनामध्ये आज निर्माण झालेला आहे. त्यामुळं यांनी आज कापड बाजार सारख्या परिसरामध्ये तिथं कुठेतरी दुकान खाली करण्याकरता तिथं काही येतात लोक, दुकान खाली करतात, बाजारपेठेमध्ये एवढा प्रकार करतो, पण त्यांची तडजोड सुद्धा करण्याचं काम पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये केलं. म्हणजे हे कोणी तडजोड करणारी गँग ही जी पोलिसांची तयार झालेली आहे याच्यामध्ये कुठेतरी या सगळ्या लोकांवरती कारवाई करण्याची आवश्यकता आहे. जे ज्यांना कन्व्हिक्शन कोर्टाने लावलंय तशा प्रकारचे पोलीस कर्मचारी स्टेटस सुद्धा त्यांचे लावतात, त्याच्यावर सुद्धा पोलीस काही कारवाई करत नाही. म्हणजे हे चाललंय काय जिल्ह्यामध्ये, हे शहरामध्ये काय चाललंय, पोलिसांवर कोणाचा धाक आहे की नाही, हे सुद्धा आता तपासण्याची वेळ आपल्याला आलेली आहे. त्यामुळं असा जर प्रकार, चंगड्यांसारखा जर प्रकार, शिरोदांसारखा प्रकार, मनोजांच्या घरून चोरी गेली, फुटेज दिले, पण जर फुटेज देऊन जर सापडत नसतील तर पोलिसांना सुद्धा तुम्हाला सांगतो की हा त्यांच्या समोर एक फार मोठं आव्हान आहे. पण हे आव्हान न स्वीकारता ते फक्त दिवसभर कलेक्शनच्या मागे फिरतात, हे आम्हाला निदर्शनास आता कुठेतरी शासनाचं देखील आणून द्यावं लागणार.
इस रमजान की सबसे खास शॉपिंग करें फर्स्ट इम्प्रेशन से. फर्स्ट इम्प्रेशन लाया है लेडीज और जेंट्स के लिए ब्रांडेड कपड़ों का कलेक्शन. रजवाड़ी, कराची, गरारा, शरारा, प्लाजो, हीरा मंडी ड्रेस, पाकिस्तानी ड्रेस जैसी बहुत सारी वैरायटी सिर्फ एक ही दुकान में, अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. वैसे ही बच्चों के लिए सऊदी जुब्बा, लोमानी जुब्बा, पठानी, डिजाइनर पठानी, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. Jeans, Armani, cotton jeans, formal trousers, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी फर्स्ट इम्प्रेशन में. Formal shirts, casual shirts, printed kurta, Omani जुब्बा, सऊदी जुब्बा, अरबी जुब्बा, ऐसी बहुत सारी वैरायटी आपकी अपनी दुकान में फर्स्ट इम्प्रेशन में. करशेटजी रोड, नालबंदखुंट, नगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.